हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, ही mehandi मी घेतलेली आहे. आणून खूप दिवस झालेले आहे खरं तर, पण लावायला वेळ मिळत नव्हता. तर आज माझी आहे सुट्टी, तर मी आज mehandi अप्लाय करणार आहे. खरं तर असं म्हणतात की mehandi ओव्हरनाईट भिजवायची असते आणि दुसऱ्या दिवशी अप्लाय करायची असते, पण आपण तसं काही करत नाही, कारण की आपल्याकडे तेवढा टाइम नाहीये. तर मी त्यासाठी याच्यामध्ये थोडंसं चहा पावडर जी आपली आहे ती उकळून घेतलेलं पाणी आहे, तर याच्यामध्ये थोडं थोडं अप्लाय करून पहिलं आपण पेस्ट करून घेऊया. नेहमी मी वेगळी mehandi लावत असते, पण ह्यावेळेस मी एक वेगळाच प्रकार ट्राय करते. तर mehandi कुठली जरी असली तरी ती तुम्हाला ह्या गोष्टींमध्ये मदत करते की जे तुमचे स्काल्प्स आहेत किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये जे केसांमध्ये जे फाटे फुटलेले आहेत म्हणा, किंवा तुमच्या केसांची शाईन गेली आहे, असे कोरडे कोरडे केस दिसतात बघा जळल्यासारखे, तर ते व्यवस्थित करण्यासाठी मेहंदीचा चांगला उपयोग होतो. तुम्हाला स्मूथनिंग येते तुमच्या केसांना. ऍक्च्युली माझ्याकडून पाणी पाणी का?
हे बघू शकता तुम्ही, आता लाईट गेलेली आहे आमची. बघा.
आणि आमचे असेच काम असते दिवसभर घरी आणि दिव्यान दळण दळी. दिवसभर नाही, पण मला आत्ता सुचलंय ते.
आता सुचला आणि बघू शकता तुम्ही काय केलंय प्रज्ञाने.
ही mehandi ना ह्याच्यासारखी नाही लागणार.
निशा तुम्ही ह्या कसलं घेतलंय?
ट्राय करायला घेतलंय मी. जर झाली व्यवस्थित केस.
तर बघितलं तेव्हाच मी पहिल्यांदाच बघितली असली mehandi आयुष्यात.
शहनाज नाही आहे ना,
ती शहनाजवाली बाई तीच आहे का? ती शहर तिची आहे का ती?
पण
ती नाही का अशी एकदम लाल लाल केस असतात तिची, ती ब्युटी टिप्स सांगते.
नाही, ती वेगळी असेल. ही mehandi वर्षानुवर्षापासून आहे. पहिला शहनाजचा कोण असायचा मेहंदीचा, असं मेहंदीचा कोण
हे हिरवी दिसायची सोडून भलताच कलर दिसला आता, पिवळा. सगळं का काय आवळा पावडर वगैरे काय?
सगळं आहे. फक्त केसांवर त्यात हे व्यवस्थित अप्लाय झाले पाहिजे.
केस धुतलेत का?
काल
काय काय त्याच्यात?
त्याच्यामध्ये आवळा आहे, मेथीचे दाणे आणि काय काय असतं बरं आणखीन काय काय. हे आईथा आहे, जलशांत, ब्राह्मी बूट, कट्टा, लेमन, हिमजा, काय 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 दिले, लाल चंदन, बेला, वज, भरपूर प्रकारच्या जडीबुटी त्याच्यामध्ये आहेत. ऍक्च्युली mehandi मी पहिल्यांदाच अप्लाय करते माझ्या हेअर्सवरती, तर ह्याचा रिझल्ट मी तुम्हाला नक्की दाखवेल की काय आलेला आहे. तर हा आपला एक प्रयोग असणार आहे, नाहीतर मी नेहमी निशा मेहंदीच वापरत असते. तर नक्की आपण ट्राय करून बघूयात. ओव्हर the night mehndi भिजवायची काही गरज नाहीये खरं तर. आपण वर्किंग वुमन्स असतो, आपल्याला ह्या गोष्टींमध्ये जास्त वेळ घालवता पण येत नाही. तर तुम्ही काय करू शकता, जास्तीत जास्त 20 मिनिट जरी ह्या मेहंदीला तुम्ही भिजवत जरी ठेवलं ना तरी तुम्हाला रिझल्ट नक्की मिळेल. तर 20 मिनिट आपण mehandi स्टेबल व्हायला ठेवून देऊयात. तर असं थोडी थोडी बट घेऊन पहिल्यांदा लावून घ्यायचंय तुम्हाला केसांना पूर्ण स्कॅल्प पासून. थोडंसं पाणी टाकतो. तर 20 मिनिट झालेले आहेत. 20 मिनिटानंतर ही अशी सेट झालेली आहे. तर आपण इथं असं छोटे छोटेसे हे करून घेऊयात.
तो हाताला काहीतरी ग्लोव्ह लावायचे होते ना.
नाही, ग्लोव्हजनी मला नाही जमत ऍक्च्युली, कारण की ग्लोव्हजनी mehandi सगळी ग्लोव्हजलाच राहते, केसांना व्यवस्थित अप्लाय नाही होत. त्यामुळे मी शक्यतो ग्लोव्ह वगैरे नाही वापरत मेहंदीच्या बाबतीत. आणि हात जरी लाल झालेले असले तरी ऍक्च्युली मी कपडे ठेवलेले आहेत धुवायचे त्याच्यासाठीच खरं तर, की निघून जातील. अशा छोट्या छोट्या पटा घेऊन पहिल्यांदा व्यवस्थित त्याच्यावरती
पूर्ण लागतंय कलर mehandi पूर्ण लागते का mehandi?
तर मी असंच उभा राहून, आमची ते आरसा आहे, तर उभा राहून आरशामध्ये mehandi लावून घेतली आहे पहिल्यांदा. तर तुम्ही बघू शकता आरशा पूर्ण छोट्या छोट्या पटा घेऊन वरती वरती राऊंड राऊंड करत आपल्याला त्या गोष्टी लावायच्या, ती mehandi apply करायची आहे. तर तुम्ही मला सांगू शकता की कशा प्रकारे mehandi लागली आणि स्वतः स्वतःच लावत असते, तर व्यवस्थित लागली का नाही बघा. आणि तुम्हाला ह्याचा रिझल्ट नक्कीच बघायला भेटेल. ह्याचा रिझल्ट मी तुम्हाला मॉर्निंगला दाखवेल, कारण की संध्याकाळ रात्र झालेली आहे. तर मी एक दीड तासानंतर mehandi धुणार आहे माझी. बरोबर 1-1.5 तास मी ठेवणार आहे, कारण की ॲक्च्युली mehandi पण जास्त वेळ भिजवली नव्हती. तर असं काही नाही की जास्त वेळ भिजवायलाच पाहिजे, पण 1.5 तास मी mehandi ठेवणार आहे. आणि नंतर मी तुम्हाला रिझल्ट जो आहे तो नक्कीच सकाळी दाखवेल की कसा कलर आलेला आहे आणि कशी शाईन आलेली आहे केसांना ते. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. Okay bye. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे असा रेड कलर आलेला आहे आणि किती सिल्की सिल्की केस झालेले आहेत हे बघा, खूप असे सिल्की सिल्की केस झालेले आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि जर व्हिडिओवरती आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. बाय.